नमस्कार मित्रांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा हिंदकेसरी भारत केसरी बिंजोडचा बादशाह मथुर. मथुरची एक प्रेक्षणीय बिंजोड शर्यत जमलेली आहे तब्बल 2 लाखावर. 4 गोंडेवर शर्यत जमलेली आहे. म्हणजेच काय, एक गोंडा म्हणजे 50,000 आणि 4 गोंडे म्हणजे 2 लाख. तर 2 लाखावर ही शर्यत जमलेली आहे. तर भावांनो, ही शर्यत कोणासोबत? ही शर्यत आधीच जमली होती, पण ती पावसामुळे कॅन्सल झालंय. पण ही आता पुन्हा एकदा ही शर्यत त्याच नंदीसोबत जमलेली आहे. मथुर विरुद्ध बटर. प्रेक्षणीय लढत, डोळ्याचं पारणं फेरणारी लढत होणार आहे. कोण होणार 4 गोंड्यांचा मानकरी? ही लढत कधी असणार आहे? वार रविवार, दिनांक 30 नोव्हेंबर 2025 रोजी. म्हणजेच काय, उद्या आपल्याला मथुर विरुद्ध बटार अशी प्रेक्षणीय बिनजोडची शर्यत बघायला मिळणार आहे. फाटी असणार आहे खिडकाळी, मौजी खिडकाळी येथे शर्यत असणार आहे मोठी. बॅनरवर शर्यत म्हणजे पब्लिक फुल. उद्या पब्लिक फुल असणार आहे खिडकाळी मैदानामध्ये. नक्कीच मजा येणार. शर्यत कोणत्याही कारणाचं कॅन्सल होणार नाही. तर भावांनो, पैरे कोण असतील याची व्हिडिओ मी नंतर घेऊन येणारच. मथुरचा पैरा कोण असेल आणि बटरचा पैरा कोण असेल, तर नक्कीच या प्रेक्षणीय लढतीचा उद्या आनंद सर्वच जण घेतील, कारण की ही मथुरची आता बिंजोडची शर्यत टॉपची आहे. याच्यानंतर आपल्याला मथुर 3 फेरीच्या मैदानात दिसणार आहे. 5 तारखेला, 6 तारखेला वडकी, 5 तारखेला वडकी आणि 16 तारखेला पुसेगाव. तर ह्या महिन्यातील ही शेवटची बिंजोड शर्यत. नंतर आपल्याला 20 दिवस बिंजोडला दिसणार नाही. बेस्ट ऑफ लक मथुरला. धन्यवाद भावांनो.